या सगळ्या प्रवासात काही काही गोष्टी आम्ही खूप छान शिकत गेलो. एक सांगायला आनंद वाटतो की आम्ही सेवा सहयोगचं म्हणून एक काय म्हणतात, जसं मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये एक ॲन्युअल प्लॅनिंग मीट असते, तसं आम्ही सेवा सहयोगचं पूर्वनियोजन पूर्ण नियोजन PNPN या नावाचा एक प्रोग्राम दरवर्षी करतो. याच्यामध्ये आणि आम्ही ती आता एक प्रकारे पूर्ण संस्थेला ती सवय लावली आहे. जेव्हा पहिल्या वर्षी केलं तेव्हा आम्ही आमच्या संस्थेची एक सप्तसूत्री ठरवली. प्रत्येक प्रोजेक्टला एक सप्तसूत्री असते. प्रोजेक्टचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे, त्याचे कॅलेंडर काय आहे, त्याच्यासाठी लागणारे रिसोर्सेस आहेत का आपल्याकडे, हा प्रोजेक्ट जो आपण ऑब्जेक्टिव्ह करतोय तो मेजर कसा करणार आहोत, मग मॉनिटर कसा करणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं याचं रिपोर्टिंग कसं होतंय. तर अशा पद्धतीची सप्तसूत्री आम्ही एक तयार केली आणि प्रत्येक प्रोजेक्टला सांगितलं की तुमचं जे प्रोजेक्टचं पूर्ण काम आहे या 7 सूत्रांमध्ये तुम्ही आम्हाला बांधून द्या. त्याचा वर्षभराचा पूर्ण आपण प्लॅन करूयात. आणि सुरुवातीला त्याच्यासाठी खूप थोडेसे ट्रेनिंग दिले, कोचिंग केलं सगळ्यांना. आणि आता एक प्रकारे मार्चमध्ये ही ॲक्टिव्हिटी चालते की एप्रिल ते पुढच्या मार्चपर्यंत प्रत्येक प्रोजेक्टचा हा पूर्ण PNPN पूर्वनियोजन पूर्ण नियोजन हा एक आराखडा आता अतिशय छान तयार असतो. आणि त्याचा आम्हाला म्हणजे जेव्हा आम्ही जसं कंपन्यांकडे रिपोर्टिंग करायला जातो तर तेव्हा त्याचा आम्हाला खूप फायदा होतो. आणि म्हणजे संस्थेत काम करणाऱ्या प्रत्येकाला सुद्धा त्याच्यामुळे कुठेतरी या सगळ्यामध्ये एक प्रेडिक्टेबिलिटी असते, कसं पुढे घडणार आहे याची खात्री होत जाते. तर हा मला वाटतं एक खूप वेगळ्या पद्धतीचा विचार म्हणून आम्ही याच्यामध्ये सेवा सहयोगमध्ये करत आलेलो आहोत.
नमस्कार, माझं नाव महेश चव्हाण. सेवा सहयोगच्या ग्रामविकास प्रकल्पामध्ये आम्ही ग्रामोदय नावाने एक प्रकल्प चालवतो. तर त्या प्रकल्पाची आज आपण माहिती घेणार आहोत. ही माहिती देण्यासाठी या प्रकल्पाचं काम गेल्या 4-5 वर्षापूर्वी ज्यांनी सुरू केलं ते गुणवंतजी सोनवणे आपल्याबरोबर आहेत. गुणवंतजी स्वतः IT सेक्टरमध्ये काम करतात आणि आपल्या गावामध्ये आणि त्या ग्रामीण भागामध्ये एकंदर जलसंधारण आणि या विषयामध्ये काम व्हावं असं त्यांना वाटलं आणि त्यांनी 4-5 वर्षापूर्वी या सगळ्या कामाची सुरुवात केली. तर ती सुरुवात कशी झाली, गेल्या 4-5 वर्षांचा त्यांचा प्रवास कसा राहिलेला आहे आणि आता सेवा सहयोग फाउंडेशन या ग्रामविकास आणि ग्रामोदयमध्ये कशा पद्धतीने काम करत आहेत याची आज आपण थोडीशी सविस्तर माहिती घेऊया. मी गुणवंतजींना विनंती करतो की त्यांनी सुरुवात कशी झाली आणि गेल्या 4-1 वर्षांचा प्रवास आपल्यासमोर उलगडावा.
धन्यवाद महेशजी. नमस्कार. मी गुणवंत सोनवणे, माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रात संगणक अभियंता म्हणून काम करतो आणि 2010पासून सेवा सहयोगचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. सुरुवातीच्या काळात सेवा सहयोग समुत्कर्ष या प्रकल्पात मी काम करत होतो. जसं की आपल्याला माहिती आहे की आजही 45% पुण्यातील लोकसंख्या ही वस्तीत राहते आणि मग या वस्तीत शिक्षणाच्या बाबतीत मुलांचे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि मग याच निमित्ताने आम्ही वस्तींमध्ये अभ्यासिका सुरू केली होती. आणि त्याच वेळेस असं वाटलं की आपण आपल्या मायभूमीत काहीतरी करता येईल का, म्हणजे बेसिकली मी मूळचा चाळीसगाव तालुक्यातला असल्यामुळे चाळीसगावमध्ये काही करता येईल का असं मला त्यावेळेस वाटलं. आणि 2016मध्ये जो आपला सेवा सहयोगचा स्कूल किट हा उपक्रम आहे, त्यानिमित्ताने काही शाळांनी आपल्याकडे स्कूल किटची मागणी केली आणि त्यानिमित्ताने आपण त्या शाळांमध्ये स्कूल किट वाटप करायला सुरुवात केली. पण इव्हेंच्युअली 2 वर्ष स्कूल किट दिल्यानंतर आपल्याला असं लक्षात आलं की 2018मध्ये साधारणतः की मुलांची शाळेमधली उपस्थिती ही कमी आहे. आणि ज्यावेळेस आपण याच्या मुळापर्यंत पोहोचलो त्यावेळेस आपल्याला लक्षात आलं की तेथील पालकांचं जे स्थलांतर होत होतं त्यामुळे मुलांची शाळेतली अनुपस्थिती हे त्याला एक कारण होतं. आणि मग आपल्याला असं वाटलं की जर शाळेत मुलं येणं अपेक्षित असतील तर आपल्याला त्यांच्या पालकांसोबत काहीतरी काम करावं लागेल, त्यांना गावात काहीतरी रोजगार निर्माण करून द्यावा लागेल. पण ग्रामीण भागातला सगळ्यात मोठा उद्योग किंवा व्यवसाय काही असेल तर शेती आहे. आणि त्यावेळेस असं लक्षात आलं की ज्या गावांमध्ये आपण ही स्कूल किट वाटत होतो तेथील परिसरात फक्त पाण्यावर शेती होत होती, म्हणजे पावसाच्या पाण्यावर शेती होत होती आणि एक पीक घेत होतं. आणि मग त्यावेळेस असं जाणवून आलं प्रकर्षाने की आपल्याला पाण्यावर काम करण्याची गरज आहे. म्हणजे ग्रामोदयाचा पहिला ट्रिगर पॉईंट हा होता की मुलांचं शाळेत शिक्षण व्हावं याच्यासाठी पालकांचं स्थलांतरण थांबवावं लागेल, म्हणून पाण्यावर काम करायला लागेल. कारण की जर पाण्यावर काम केलं तर शेतकरी वर्षातनं 2दा शेती करू शकतील. शेती केल्यामुळे त्यांना गावात रोजगार निर्माण होईल, गावात रोजगार निर्माण झाला तर त्यांची मुलं शाळेत येऊ शकतील. हा एक ट्रिगर पॉईंट होता. आणि दुसरा ट्रिगर पॉईंट असा होता की राजमाणे गावात आपण ज्यावेळेस हे दप्तर वाटपाचं काम चालू होतं त्यावेळेस त्या लोकल न्यूजपेपरमध्ये आम्ही एक बातमी वाचली की एप्रिल मेच्या महिन्यामध्ये मुलांना, म्हणजे मुलींना, बेसिकली मुलींना आणि महिलांना पाणी घेण्यासाठी 2-2, 3-3 किलोमीटर पायी चालत जावं लागतं. हा एक सेकंड ट्रिगर पॉईंट होता. आणि त्यावेळेस असं वाटलं की आपण पाण्यावर काम सुरू करावं. मग त्यावेळेस 2018मध्ये राजमाने गावापासून आपण पाण्याची सुरुवात केली. तिथला तलाव आपण पुनर्जीवित केला आणि तिथे नाला खोलीकरण, रुंदीकरणची आपण बेसिकली कामं सुरू केली. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने ग्रामोदयाची सुरुवात झाली. परंतु ग्रामोदयाची ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस असं प्रकर्षाने जाणून आलं की जर लोकांना या प्रकल्पामध्ये किंवा या अभियानामध्ये जर सामावून घ्यायचं असेल तर आपल्याला याला चळवळीचं स्वरूप द्यावं लागेल.
आणि मग चळवळीचं स्वरूप देता यावं म्हणून आम्ही भूजल अभियान ही एक लोकचळवळ सुरू केली सेवा सहयोगच्या अंतर्गत. ही चळवळ म्हणजे काय की ज्याप्रमाणे वारकरी संप्रदाय महाराष्ट्रात 700-800 वर्षापूर्वीची ही जुनी परंपरा, लोक जिथे देहू आणि आळंदीत एकत्र येतात आणि दरवर्षी एकत्र येऊन हे एक साधारणतः 21 दिवस पंढरपूरला पांडुरंगाच्या किंवा विठ्ठलाच्या दर्शनाला जात असतात. त्याच स्वरूपाने आपल्याला अशी चळवळ स्थापन करता येईल का की जिथे दरवर्षी लोक पाण्यासाठी एकत्र येतील. मग हे वर्षातून एकत्र न येता दररोज ही लोक एकत्र येऊ शकतात का? आठवड्यातनं या लोकांचं एकत्रीकरण होऊ शकतं का? या निमित्ताने भूजल अभियान ही चळवळ सुरू झाली. मग जिथले आपण Volunteers जे असतील त्यांना आपण भूजल वारकरी म्हणतो. ज्याप्रमाणे वारकरी संप्रदायात वारकरी असतो तो भक्ती मार्गाने काम करतो, त्याचप्रमाणे भूजल अभियानात जो वारकरी आहे तो पाण्याचा प्रत्येक थेंब हा जिरवता येईल का जमिनीत याच्यासाठी काम करतो. आणि तेव्हापासून ही भूजल वारकरी ही संकल्पना सुरू झाली. ज्या ग्रामोदयच्या अंतर्गत या वारकरी भूजल वारकरी अभियानामध्ये 6 ते 10 प्रमुख सदस्य असतात. त्यातला एक जो प्रमुख असतो त्याला आपण दिंडी प्रमुख म्हणतो. बेसिकली हा लोकांमध्ये उत्साह निर्माण व्हावा, जास्तीत जास्त कार्यकर्ते पाण्याच्या कामात जोडले जावे, ग्रामोदयाच्या कार्यात जोडले जावे म्हणून असा या प्रकल्पात वारकरी, दिंडी प्रमुख असे Volunteers होते. आत्तापर्यंत साधारणतः 34 गावांमध्ये ग्रामोदय म्हणून आपण गेल्या 2018 पासून तर आज तगायतपर्यंत काम करतो आहोत. आत्तापर्यंत 16 तलाव आपण विविध संस्थांच्या CSR कंपनीच्या माध्यमातून रिज्युमिनेट केले. आत्तापर्यंत भूपृष्ठावरचा 400 कोटी लिटर इतका जलसाठा आपण या मागील 2018 ते 23 अशा 5-6 वर्षात आपण पूर्ण केला आहे. त्याचे पॉझिटिव्ह इम्पॅक्ट्स बरेच आहेत. आतापर्यंत ज्याचा फायदा साधारणतः 40 ते 50 हजार शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला आहे. जिथे जिथे आपण तलाव निर्माण केले, 11 गावांमध्ये 16 तलाव जिथे आपण निर्माण केले, तेथील शेतकऱ्यांचं उत्पन्न हे साधारणतः 10,000 ते 20,000 रुपये एकरी इतकं वाढलंय. मुक्या प्राण्यांना प्यायला पाण्याची सोय झाली आणि भूगर्भातली पाण्याची पातळी 1 ते 2 फूट वाढण्यास मदत झाली. आणि मग हे सगळं जे काम चाललं होतं याला एक चांगलं स्वरूप देता येईल का?
गुणवंतजी, या सगळ्या गेल्या 4-5 वर्षाच्या प्रवासामध्ये दोन प्रश्न मला विचारावेसे वाटतात. एक की या सगळ्या जेव्हा सेवा सहयोगमध्ये असं काही वेगळं व्हर्टिकल किंवा प्रकल्प नव्हता तेव्हा तुम्ही व्हॉलंटरी पद्धतीने हे सगळं काम बघत होता, तर याच्यासाठी लोकांचा सहभाग कसा मिळाला आणि लोक याच्यामध्ये कसा कसा सहभाग करतात? कारण कुठल्याही सामाजिक प्रकल्पाचं यश हे लोकसहभागावर अवलंबून असतं.
बरोबर.
तर लोकांनी या सगळ्या कार्यामध्ये कसा कसा सहभाग घेतला? आणि दुसरं मला असं वाटतं की या सगळ्या कामाला निधी उभारणीमध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या का आणि मग ते तुम्ही कसं काय केलं? तर या दोन प्रश्नांवर थोडंसं बोलावं.
मला असं वाटतं की बरोबर आहे तुमचं, परंतु सेवा सहयोगची कार्यकर्ता म्हणून जी पार्श्वभूमी होती आणि मुळात मी त्या परिसरातला असल्यामुळे ज्यावेळेस मी लोकांमध्ये जाऊन बोलत होतो परंतु लोक सहजासहजी याला प्रतिसाद देत नाही, कारण की सध्याचं वातावरण असेल आणि या सगळ्या गोष्टी जर पाहिलं तर लोक विश्वास करत नाही. परंतु ज्यावेळेस लोकांमध्ये एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत जाणं, त्यांच्या घरी जाणं, घरी जाऊन चर्चा करणं, त्यांच्या सुखदुःखात सहभाग होणं, या सुरुवातीला वर्षभर केल्यानंतर आपण गावांमध्ये ग्रामसभा घेतल्या, कॉर्नर सभा घेतल्या, लोकांना पाण्याचं महत्त्व पटवून दिलं. कारण की साधारणतः 2016-17मध्ये बऱ्यापैकी दुष्काळ होता आणि या दुष्काळाच्या काळात आपण लोकांपर्यंत पोचलो आणि लोकांना सांगितलं की आपण पाणी निर्माण करू शकत नाही, पाणी आपल्याला वाचवावं लागणार आहे, पाणी आपल्याला जिरवावं लागणार आहे आणि भावी पिढीसाठी पाणी अत्यंत गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण लोकांना पटवून देत होतो आणि त्यावेळेस लोकांना आपण सांगत होतो की शासन मोठ्या स्तरावर काम करतं, पण काही अंशी शासन बऱ्याच ठिकाणी अयशस्वी होतं. तर त्याचं मुख्य कारण असं आहे की कार्यकर्त्यांचं तिथे संघटन नाही आहे. शासन निधी देऊ शकतं, परंतु कार्यकर्त्यांचं संघटन नसल्यामुळे कामं गुणवत्तापूर्वक होत नाहीत. आणि ज्यावेळेस आपण हे लोकांना पटवून दिलं, हळूहळू लोकं आपल्याशी जोडायला लागली. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक गावात भजन कीर्तन होत असतं आणि त्यावेळेस आपल्याला असं वाटलं की लोकांना जर जोडायचं असेल तर भक्ती मार्गाने आपल्याला लोकांना जोडता येईल का, म्हणून वारकरी संप्रदायाचे दाखले देऊन भूजल अभियान ही लोक चळवळ जोडून वारकरी संप्रदायाच्या आधारित पाणी जिरवता येईल का, असं काम सुरू होत गेलं. हे एक. आणि दुसरी गोष्ट हो, म्हणजे ज्यावेळेस ग्रामोदयाचं व्हॉलेंटियर म्हणून काम ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस निधी मिळवण्यासाठी प्रचंड अडचणी आल्या, कारण की बऱ्याचशा CSR कंपनींचं एक ठरलेला नियम आहे की साधारणतः 50 किलोमीटर किंवा 100 किलोमीटरच्या रेडियसच्या बाहेर जायला नको. आणि या गोष्टींमुळे बऱ्याचशा अडचणी यायला लागल्या. कारण की मला असं म्हणायचं नाही की शहरी भागातल्या अडचणी वेगळ्या आहेत आणि ग्रामीण भागातल्या वेगळ्या आहेत, परंतु शहरी भागात काम करणाऱ्या अनेक संस्था, अनेक कंपन्या आणि अनेक CSR आहेत, परंतु ग्रामीण भागात असं काम करणाऱ्या संस्था CSR फार कमी आहेत. पण मग काही संस्था, काही कंपन्या, जसं सेवा सहयोग सदैव माझ्या पाठीशी उभी होते कार्यकर्ता म्हणून, त्यांनी मला सुरुवातीच्या काळात फार मदत केली. आणि मग वँडरलँडे म्हणून एक कंपनी आहे, जे आपण ज्यावेळेस त्यांना समजावून सांगितलं की या या गोष्टी आहेत, त्यांनी आपल्याला मदत केली. नाम फाउंडेशन असेल, एपिरॉक मायनिंग इंडिया असतील, नेक्सस मॉल्स असतील, अशा बऱ्याचशा कंपन्या यायला लागल्या. परंतु मला आजही असं वाटतं की आजही तो चॅलेंज आहे. ग्रामीण भागात काम करणाऱ्या अनेक चांगल्या संस्था आहेत, परंतु CSR कंपनींनी जर काम बघून थोडी रेडियसचा क्रायटेरिया कमी केला, मला असं वाटतं की चांगलं काम होऊ शकेल.
तर हे सगळं काम करताना याला म्हणजे कुठल्याही गावामध्ये जी उपजीविका लोकांची असते ती मुख्यतः शेती, त्यांची जनावरं, तिथे जर जंगल असेल तर जंगलातून मिळणारी काही उत्पादनं, या सगळ्या विषयांशी निगडीत असते. तिथे काही आपल्या शहरी भागासारख्या कंपन्या नसतात जिथे जाऊन आपण नोकरी करू. तर शेती जर चांगली व्हायची असेल, जनावरांचं किंवा पशुधनवर आधारित उद्योग आपल्याला उभे करायचे असतील, तर त्याच्यासाठी जो लागणारा सगळ्यात महत्त्वाचा रिसोर्स आहे तो आहे पाणी.
आणि गेल्या 25-30 वर्षांचा आपण जर पूर्ण महाराष्ट्राचा किंवा पूर्ण भारताचा जर एक इतिहास आणि गावातली परिस्थिती जर बघितली तर जंगलतोड खूप मोठ्या प्रमाणावर झाली, ज्याच्यामुळं डोंगरांवरचं जे आधी झाडांचं कव्हर होतं ते सगळं आता गेलं. त्याच्यामुळे पाणी, पावसाचं पडलेलं पाणी जे आधी जमिनीत मुरायचं ते आता त्या तेवढ्या प्रमाणात जमिनीमध्ये मुरत नाही आणि ते वाहून जातं. तर ही प्रक्रिया गावात पुन्हा घडवण्यासाठी एक सायंटिफिकली पाणलोट विकास नावाची एक प्रक्रिया असते, ज्याला इंग्लिशमध्ये वॉटरशेड डेव्हलपमेंट म्हटलं जातं. तर मग जेव्हा आम्ही सेवा सहयोग ग्रामोदयचं काम सुरू केलं तर आमचं हे एक पक्क होतं की गावाचा विकास करायचा असेल, ग्रामीण भागाचा विकास करायचा असेल तर आपल्याला पाण्यावरती काम करणं आवश्यक आहे. आणि जर पाण्यावरती काम करायचं असेल तर त्याला एक सायंटिफिक पद्धतीने म्हणजे वॉटरशेड डेव्हलपमेंट किंवा पाणलोट विकास पद्धतीने त्या गावाचं आधी नियोजन करणं आणि त्या पद्धतीने मग तिथे ज्या ज्या आवश्यक उपचार पद्धती आहेत किंवा त्याला स्ट्रक्चर्स म्हटलं जातं वेगवेगळे, ते गावामध्ये तयार करणं. सुदैवाने आम्ही ही जेव्हा संकल्पना तयार केली आणि एक 2-3 गावांचा या पद्धतीचा प्लॅन तयार केला तेव्हा आम्हाला HSBC या कंपनीने याच्यामध्ये अर्थसहाय्य केलं आणि त्यांचा एक पहिला म्हणजे सेवा सहयोगचा पहिला वॉटरशेड बेस्ड प्रोजेक्ट आम्ही गेल्या वर्षी सुरू केला आणि तो आत्ता त्याचं पहिलं वर्ष आत्ता या मार्चमध्ये संपेल. याच्या अंतर्गत आम्ही 2 गावांमध्ये हे काम केलं. तर या सगळ्या कामाची प्रक्रिया काय किंवा त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटी जनरली केल्या जातात तर त्याची थोडीशी माहिती आपण घेऊया. तर याच्यामध्ये सुरुवातीला गावाचा एक सर्वे केला जातो, ज्याच्यामध्ये वॉटरशेड एक्सपर्ट्स येऊन गावाच्या जमिनीचा स्लोप किती आहे, हे सगळं जे काम असतं ते माथा ते पायथा या पद्धतीने होतं. त्याच्यामुळे गावात पडणारं पाणी कुठल्या तरी एका वरच्या भागामध्ये पडतं आणि मग ते वेगवेगळ्या नाल्यांमधून वाहून गावामधून कुठल्या तरी एका नदी आणि नाल्यामार्फत बाहेर पडतं. तर गावात ज्या वरच्या पॉईंटवरती पाणी पडतं तिथून ते बाहेर पडेपर्यंत हा जो सगळा कालावधी किंवा ज्या ज्या पृष्ठभागावरून हे पाणी वाहतं त्या त्या प्रत्येक पृष्ठभागावर एक वेगळ्या प्रकारचा उपचार केला जातो. तर याचा एक एक्सपर्टच्या मदतीने आधी प्लॅन तयार केला जातो आणि हा प्लॅन करताना प्रत्येक शेतकऱ्या ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी त्या भागामध्ये आहेत त्या शेतकऱ्यांशी चर्चा केली जाते आणि त्यांच्या मदतीने हा सगळा सर्वे केला जातो. तर आम्ही आत्ता लातूरमध्ये जळकोट तालुक्यामध्ये गाव आहे डोंगरगाव आणि परभणीमध्ये गंगाखेड तालुक्यामध्ये राणी सावरगाव म्हणून आहे. या 2 गावांचा अशा पद्धतीने प्लॅन तयार केला होता आणि आत्ता त्या त्या गावांचा जो जॉग्राफिक एरिया आहे तो काहीशे हेक्टर असतो. म्हणजे या दोन्ही गावांचा एरिया साधारण 800 ते 1000 हेक्टरचा आहे. पण आम्हाला पहिल्याच प्रकल्पामध्ये पूर्ण एरियावरती काम करणं शक्य नसल्यामुळे निधी अभावी आम्ही त्यातला 150 ते 200 हेक्टर हा पहिल्या फेजसाठी निवडला आणि याच्यामध्ये सलग समतल सर म्हणजे हे वेगवेगळे उपचार आहेत. डोंगर उतारावरती सलग समतल सर खोदले जातात, त्याच्यानंतर छोटे छोटे दगडी बांध केले जातात आणि खालच्या पट्ट्यामध्ये जेव्हा पाणी येतं, ज्या नाल्यांमधून वाहतं तिथे पाण्याचा साठा करण्यासाठी काही सिमेंटचे बंधारे आणि काही दगडाचे बंधारे असे केले जातात. तर हे असे वेगवेगळे स्ट्रक्चर्स या वर्षभरामध्ये तयार केले.
एका बाजूला हे स्ट्रक्चर्स तयार करताना गावामध्ये एक पाणी, त्याला आपण विलेज वॉटरशेड कमिटी किंवा गाव पाणलोट विकास समिती अशी एक केली जाते. या समितीच्या लोकांना घेऊन आम्ही एक्सपोजर व्हिजिटसाठी ज्या परिसरामध्ये असं काम झालं, ज्या गावामध्ये असं वॉटरशेड बेस्ड काम झालंय, तशा त्यांच्या एक्सपोजर व्हिजिट घडवून आणल्या. या एक्सपोजर व्हिजिटमध्ये दोन्ही गावांमधून साधारण एक 40 ते 45 लोकांनी सहभाग घेतला. याच्यामध्ये 10-15 महिला देखील होत्या. तर यांनी जेव्हा हे इतर ठिकाणी जाऊन बघितलं की अशा अशा पद्धतीने काम केलं तर आपली जी भूजल पातळी आहे ती हळूहळू वाढेल आणि भूजल पातळी वाढली की आपल्याला शेतीसाठी आणि जनावरांसाठी आणि इव्हन लोकांसाठी जे उपलब्ध पाणी आहे त्याची मात्रा वाढेल. ही एक्सपोजर व्हिजिट घडवून आणली आणि स्थानिक गावातल्याच मजुरांच्या माध्यमातून दगडी बांध आपण इथे घडवून आणले. जे सलग समतल चर आहेत किंवा CCT म्हणतात त्याला, त्याचं काम मात्र हे मशीनच्या माध्यमातून केलं गेलं. जे दगडी बांध आहेत ते साधारण 150 दगडी बांध दोन्ही गावात मिळून आपण आता तयार केले. या दगडी बांधांवरती पूर्ण मजुरांच्या मदतीने काम केल्यामुळे याच्यातून साधारण 3000 मनुष्य दिवसांची मजुरी सुद्धा त्या लोकांना मिळाली. म्हणजे आपल्याकडे या प्रकल्पामध्ये अशा काही मजूर फॅमिलीज आहेत ज्या मुंबईला आधी मायग्रेट करायच्या, पण त्यांना या प्रकल्पाच्या माध्यमातून स्थानिक गावामध्ये रोजगार मिळाला आणि त्याच्यामुळे त्यांना ती मायग्रेशन करायची, गाव सोडायची गरज यावर्षी लागली नाही.
बरोबर.
एका बाजूला पाणी अडवणे, जिरवणे आणि त्याच्या माध्यमातून स्थानिक रोजगार निर्मिती, असे सगळे त्याचे आउटकम्स या प्रकल्पाच्या माध्यमातून होतील. पहिलं वर्ष ही कामाची सुरुवात आहे. असं काम करण्यासाठी किंवा गावामध्ये एक सस्टेनेबल शाश्वत विकास घडण्यासाठी असं काम सातत्याने किमान 3 ते 5 वर्ष करण्याची आवश्यकता असते. सुरुवात त्याची पाण्याने होते आणि त्याच्यानंतर पुढच्या टप्प्यांमध्ये मग शेती, पाणी आलं पण त्याचा योग्य वापर करून गावाचं वॉटर बजेट तयार करणे, त्याप्रमाणे आपली शेती मध्ये पद्धती किंवा क्रॉप सिस्टीम तुमची बदलणे, अशी क्रॉप घेणे की जी उपलब्ध पाण्याचा साठा बघून घेतली जाते.
वापर कसा करावा?
बऱ्याचदा असं होतं की पाणी आलं म्हणून ऊसासारखी पिकं घेतली जातात आणि मग त्याला ते पाणी नंतर पुरत नाही आणि मग पुन्हा गावाला टँकर किंवा पाण्याची कमतरता जाणवते.
बरोबर.
तर म्हणून पाणी आल्यानंतर त्याची योग्य पीक पद्धती सुद्धा गावाने त्याप्रमाणे केली गेली पाहिजे. याच्यातला एक आणखीन एक भाग असा आहे की गावामध्ये पडणारा जो पाऊस आहे तो सुद्धा मोजण्यासाठी आम्ही पर्जन्य मापक या दोन्ही गावांमध्ये बसवले आहेत. त्याच्यातनं रोज पडणारा पाऊस मोजला जातो आणि त्याचं नोंदी कशा घ्यायच्या याचं प्रशिक्षण स्थानिक गावकऱ्यांना दिलेलं आहे. हे सगळं काम वाढवण्यासाठी पुढे जाऊन अनेक CSR पार्टनर्सची गरज आम्हाला लागेल. तर सगळ्या CSRला या माध्यमातून आम्हाला असं अपील करावं असं वाटतं की शहरांमध्ये पुण्यासारख्या शहरांमध्ये कामाची गरज आहे, पण गावांमध्ये सुद्धा गरज आहे. तर तुमच्या निधीचा तुम्ही काही भाग हा अशा पाणलोट विकासाच्या प्रकल्पांसाठी तुम्ही खर्च करावा. त्याकरता आम्ही तुमच्याबरोबर काम करायला तयार आहोत. आम्ही तुम्हाला गावाचा प्रॉपर प्लॅन करून प्रपोजल देऊ आणि मग आपण त्याचं फेज वाईज काम करूया. तर CSRनी रुरल भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये सुद्धा फंडिंग करण्यासाठी त्यांची जी काही पॉलिसी असेल त्याच्यामध्ये आवश्यक बदल करावे आणि सेवा सहयोग सारख्या बाकीच्या स्थानिक संस्थांना बरोबर घेऊन अशा पद्धतीने काम करावं असं आम्हाला वाटतं.
मला इथे असं नमूद करावं असं वाटतं की सेवा सहयोग ग्रामोदय म्हणून जे 5 वर्षात आपण काम करतोय त्यातल्या काही यशोगाथा मला इथे नमूद करायला आवडेल. त्यातले एक आपले भूमराज राठोड म्हणून आपले सेवा सहयोगचे एक 75 वर्षाचे आजोबा कार्यकर्ते आहेत. तर ते पहिल्या दिवसापासून म्हणजे 2018 आणि 19मध्ये आपण अभुणे तांड्यात काम केलं आणि आजही करतच आहोत. तर ते पहिल्या दिवसापासूनचे भूमराज बाबा आपले कार्यकर्ते, त्यांनी पाण्याच्या चळवळीत मोठं श्रमदान केलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या परिसरात जे पाणी जिरलं, विहिरींना चांगला फायदा झाला. त्याच्यामुळे त्यांनी एका बिघ्यामध्ये कांद्याचं बीज लावलं आणि ज्यातनं त्यांना 2 लाख रुपये उत्पन्न झालं. त्यांचा जो मुलगा सुरतला होता तोही गावात राहायला आला आणि त्यांचं सगळं हे कार्य बघून चाळीसगावातील एका क्लासेसने त्यांच्या नातीला 12वीच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत केली. म्हणजे ही एक यशोगाथा आहे. दुसरी यशोगाथा अशी म्हणता येईल की सबंध सगळ्या परिसरात 2-3 किलोमीटरच्या रेडियसमध्ये जिथे कुठेच पाणी नाही आहे तिथे मुक्या प्राण्यांचे पिण्याच्या पाण्याचे प्रचंड हाल होत होते. तिथे आपण एक गाव एक तलाव जी आपली संकल्पना आहे, या संकल्पनेच्या अंतर्गत म्हणजे मार्च महिना चालू आहे आणि आजही मार्च महिन्यात आपल्या काही तलावांमध्ये पाणी शिल्लक आहे. तर तिथे रोज दिवसाला 2 ते 3 हजार मेंढ्या, गाई, म्हशी पाणी प्यायला येतात. मला असं वाटतं की माणसाला कुठूनही पाणी मिळून जाईल, टँकर असेल किंवा काही असेल, परंतु एक गाव एक तलाव ही सेवा सहयोगची जी संकल्पना आहे त्या संकल्पनेतून मुक्या प्राण्यांच्या पिण्याचा प्रश्नही मिटला आहे.
हे सगळं सेवा सहयोग ग्रामोदयाचं जे काम चालतं याच्यामध्ये वेगवेगळे घटक आत्ता इन्व्हॉल्ड आहेत, त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया आणि प्रत्येक घटकाचा एक स्वतंत्र रोल, रिस्पॉन्सिबिलिटी आहे या सगळ्या प्रकल्पामध्ये. तर सुरुवातीला या सगळ्या कामाला निधी उभारणीसाठी मदत करणारी CSR company आहे. त्या CSR कंपनीबरोबर proposal development, meetings, discussions, reporting हे सगळं करणारी सेवा सहयोग फाउंडेशन सारखी पुणे स्थित संस्था आहे, जी CSRला इझिली अप्रोच करू शकते, त्यांच्याशी इंटरॅक्ट करू शकते. त्याच्यानंतर या घटकामध्ये तिसरा घटक येतो तो स्थानिक संस्था, स्थानिक सामाजिक संस्था. लातूरमध्ये आमच्याबरोबर मानव सेवा नावाची संस्था आहे, परभणीमध्ये आमच्याबरोबर निवास नावाची संस्था आहे. तर ही जी स्थानिक संस्था असते त्या स्थानिक संस्थेला त्या भागातली भौगोलिक परिस्थिती असेल, पावसाचा अंदाज असेल, राजकीय परिस्थिती असेल, या सगळ्याचा जास्ती अभ्यास असतो. त्याच्यामुळे गावाबरोबर पटकन ते लोक जोडून घेऊ शकतात, गावातल्या लोकांशी संवाद करू शकतात. तर ही स्थानिक संस्थेचा हा सगळा भाग आहे. आणि याच्यानंतर जो शेवटचा घटक येतो तो येतो गावातली समिती आणि लोकसहभाग. तर प्रकल्प हा एका ठराविक कालावधीसाठी असतो. हे काम निरंतर जर चालायचं असेल तर त्याच्यासाठी या चारही घटकांनी सुरुवातीला एकत्र येऊन आणि त्याच्यानंतर जसा जसा प्रकल्प संपत येईल तसं 3 किंवा 5 वर्षांनी हळूहळू सेवा सहयोग आणि स्थानिक संस्थेने गावातल्या समितीला सक्षम बनवणं आणि हे काम पुढे चालण्यासाठीचा जो काही तांत्रिक सहकार्य लाभेल किंवा त्याच्यासाठी जो काही निधी लागेल त्याची उभारणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून स्थानिक समितीने कशी करावी याची काही प्रशिक्षणं घेणं, अशा पद्धतीने जर एक साधारण 5 वर्ष काम केलं गेलं तर हे काम पुढे शाश्वत पद्धतीने चालू शकेल. यातला कुठलाही घटक म्हणजे आपण आता 4 घटक बघितले की CSR आहे, सेवा सहयोग फाउंडेशन आहे, स्थानिक संस्था आहे आणि मग गावातली समिती आहे. तर ही कुठलेही घटक स्वतंत्रपणे सुरुवातीला काम करू शकत नाही. सुरुवातीला या सगळ्यांनी एकत्र येऊन काम करायचं आणि हळूहळू एक 5 वर्षाच्या कालावधीमध्ये स्थानिक संस्थेला किंवा स्थानिक गावातल्या समितीला आपण एम्पॉवर जर केलं तर ही समिती पुढे शाश्वतपणे हे काम निरंतरपणे गावाच्या विकासाचं काम पुढे चालू ठेवू शकेल. तर अशा पद्धतीने काम करण्याची आवश्यकता आहे. CSRनी पण हे सगळं समजून घेऊन, कारण गावात काम करणारी जी सामाजिक संस्था आहे ती डायरेक्ट CSR पर्यंत आज पोहोचू शकत नाही. ती कुठल्या तरी रिमोट एखाद्या तालुक्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, अशा कुठल्या तरी रिमोट भागामध्ये काम करते, त्यांना CSRचा रीच नाहीये. तर तो रीच करण्यासाठी ते सेवा सहयोग सारख्या फाउंडेशनचा आधार घेऊ शकतात. तर हे सगळं समजून घेऊन या इकोसिस्टीमचा भाग म्हणून CSRनी समजून घेऊन जर फंडिंग केलं तर हे काम आणखीन मोठ्या स्वरूपात आणि जिथे खरी गरज आहे ते ग्रासरूटला पोहोचू शकेल, असंच आम्हाला सांगावंसं वाटतं. आणि या माध्यमातून CSRला आम्ही पुन्हा एकदा अपील असं करू इच्छितो की अशा ग्रासरूट संस्थांना मदत करण्यासाठी आणखीन CSRनी पुढे यावं आणि आपल्या कंपनीच्या माध्यमातून मदत करावी.
मला फक्त महेशजींनी जे सांगितलं त्याला एक ॲड करायचं आहे की सेवा सहयोगने ग्रामोदयाचा, ग्रामविकासाचा एक पाया आता रचला आहे आणि या रचलेल्या पायावर कळस बांधण्यासाठी वेगवेगळ्या सामाजिक संस्थांनी एकत्र येणं गरजेचं आहे, वेगवेगळ्या CSR कंपनींनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्या सगळ्यांच्या ह्याच्यातनं आपण खऱ्या अर्थाने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जे म्हणतात ग्रामगीतेत ते खरं आपण साध्य करू शकतो. म्हणजे बहिणाबाईंनी जे का ओवीत म्हटलंय की ज्ञानदेवे रचिला पाया उभारुनी देवालया, नामा तयाचा किंकर तेने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासी कळस भजन करा सावकाश, बहिने फडकती ध्वजा निरूपण येती ओजा. तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने या ओवीला जर सार्थक आपल्याला ग्रामोदय न्यायचा असेल तर सगळ्या संस्था, कंपन्या यांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
आज आम्हाला दोघांनाही सेवा सहयोगच्या ग्रामोदय प्रकल्पाबद्दल सविस्तरपणे माहिती देण्याची संधी आम्हाला आज इथे दिली, त्याबद्दल न्यूज अनकटचे अगदी आमच्या सगळ्या टीमतर्फे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.